नमस्कार शेतकरी बांधवांनो, पेरूचं आतापर्यंत आपण सगळी शेती बघितली, पण पेरूचे सगळ्यात महत्त्वाचे आहे बाय प्रोडक्ट. आणि बाय प्रोडक्ट, पेरूचे बाय प्रोडक्ट कसे बनवता? हा तैवान पिंक पेरूच आहे, ही पेरूची लस्सी आहे. सर, तुमच्याकडे काय आहे?
माझ्याकडे पेरूचं आईस्क्रीम.
पेरूची आईस्क्रीम, पेरूची लस्सी, ही सगळी आता इथे आहेत. पेरूची वाडी जी आहे, पेरूची वाडी आपल्याकडे जी आहे, तर पेरूच्या वाडीचे हे आहेत आपल्याकडे आलेले आहेत कॉलेजमध्ये आणि पेरूचे वेगवेगळे जे प्रोडक्ट आहेत ते बनवतात. सर, तुम्ही काय घेतलंय? काय आवडतं?
पेरूची आईस्क्रीम.
पेरूची आईस्क्रीम. आता ही पेरूची लस्सी बघा, जरा हे करून दाखवा. पेरूची लस्सी म्हणजे पेरूपासून बाय प्रोडक्ट कसे बनवतो आपण. पेरू विकतो 50 रुपये किलोने, पेरू विकतो 40 रुपये किलोने, पण 1 किलो पेरूच्या याच्यापासून आईस्क्रीम घ्या सर, आईस्क्रीम घ्या हातामध्ये. पेरू पण 1 किलो पेरूपासून तुम्ही जवळपास 500 रुपयाचा बिझनेस तुम्ही करू शकता, जर पेरूचं बाय प्रोडक्ट जर तुम्ही केलं तर. आणि हेच आपण इथं बघितलं, इथं आमच्या कॉलेजच्या इथं आलेले होते हे पेरूचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते आलेले होते. हे पण तैवान पिंक पेरूचे आलेले होते. आणि ही अतिशय सुंदर अशी कल्पना आहे शेतकऱ्यांना सर्वांना, सगळ्यांनीच नक्की अशी करायला पाहिजे. लोक चांगले पैसे त्याचे कमवत असतात आणि शेतकऱ्यांनी कमवले तर काहीच हरकत नाही आहे. कमी रुपयांमध्ये हे चांगलं असं नियोजन सगळ्यांनी केलं तर होऊ शकतं. धन्यवाद.